महादेवाचं वाहन नंदी आणि त्याची दगडात कोरून काढलेली सुबक मूर्ती, स्वयंभू शिवलिंग, राजेश्वर मंदिर. हे मंदिर महाराष्ट्रामध्ये असलेले वाफगाव किल्ल्याच्या अगदी समोरच पाहायला मिळतं. हे महादेवाला अर्पित स्वयंभू शिवमंदिर आहे. या मंदिरात प्रवेश करताच आपल्याला एक वेगळेपणा जाणवतो. तो इथे असलेली नंदीची सुबक मूर्ती आणि त्याच्यासाठी तयार केलेला सुंदर घडीव एक छोटंसं मंदिर. इथे असलेली नंदीची मूर्ती आणि तिचं काम पाहण्यासारखं आहे. असं वाटतं जणू हुबेहूब खरा नंदी बसलाय की काय. बारकाईने काम पाहिल्यास आपल्याला याची जाणीव होते. इतर मंदिरांप्रमाणेच या मंदिराने सुद्धा हजारो वर्ष पाहिली आहेत आणि तरीही हे मंदिर जसंच्या तसं राहण्यामागचं कारण म्हणजे या मंदिरांचे कळस. इतर मंदिरांप्रमाणेच या मंदिराने सुद्धा अनेक शत्रूची आक्रमणं अंगावर घेतली आहेत. महाराजांची युक्ती लावून तयार केलेली पद्धत, मंदिरांच्या कळसाचं काम, त्यामुळे आज आपल्याला हे मंदिर सुस्थितीत पाहायला मिळतं. म्हणून याचं काम दगड आणि विटांचं आपल्याला दोन पद्धतीचं पाहायला मिळतं. 1749मध्ये अहिल्यादेवी होळकरांनी या मंदिराचं निर्माण केलं असं सांगण्यात येतं. मंदिराच्या डाव्या बाजूला मल्हारराव होळकरांचा भुईकोट किल्ला आहे, ज्याला आपण वाफगावचा किल्ला म्हणून ओळखतो आणि पुढच्या भागात हा किल्ला सुद्धा आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत जय शिवराय.